नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती मधील महत्त्वाच्या प्रश्नांचा वन लाईनर प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 पासून आपण सुरुवात करूया. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आत्माराम पांडुरंग यांनी. हे बघा, इथे लक्षात कसं ठेवायचं, प्रार्थना समाजाची स्थापना, याचं उत्तर काय? आत्माराम पांडुरंग. आपण प्रार्थना करत असताना काय करतो की मनापासून प्रार्थना करतो, मनातून म्हणजे आत्म्यापासून आपण प्रार्थना करतो. तर प्रार्थना आणि आत्मा हे दोन लक्षात ठेवायचं. प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग यांनी केली. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले यांनी केली. दिग्दर्शन हे मासिक कोणी सुरू केले? बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. त्यानंतर इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? न्यायमूर्ती रानडे यांनी सुरू केले होते. मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग यांनी केली होती. निष्काम कर्ममठची स्थापना कोणी केली? तर निष्काम कर्ममठची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर हे वृत्तपत्र जे आहे केसरी, लोकमान्य टिळक यांनी सुरू केले होते. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? महात्मा गांधी यांनी हरिजन हे वृत्तपत्र सुरू केले होते. भारत सेवक समाजची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? विनोबा भावे यांनी लिहिला. सेवा सदनची स्थापना कोणी केली? तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली होती. एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिला. त्यानंतरचा प्रश्न, परमहंस सभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग यांनी. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर ग वा जोशी यांनी. शतपत्रे कोणी लिहिली? गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिली. त्यांचं टोपण नाव आहे लोकहितवादी म्हणून आपण त्यांना ओळखतो. ग्रामगीता कोणी लिहिली? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर सावित्रीबाई फुले यांनी लिहिला. एकूण शतपत्रांची संख्या किती होती? एकूण शतपत्रे जी होती ती 108 होती, लोकहितवादी यांनी लिहिली होती. महात्मा फुलेंच्या ब्राह्मणेतर चळवळीस प्रस्तावना कोणी केली होती? बाबा पद्मजी यांनी केली होती. सत्यवादी व कुटुंब मित्रचे संपादन कोण होते? बाबा पद्मजी होते.
सन 1888मध्ये पुण्यात फिमेल हायस्कूलच्या स्थापनेत सहभाग कोणी नोंदवला होता? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी. 31 डिसेंबर 1887 रोजी प्रार्थना समाजाची स्थापना झाली, तर ती कोणाच्या हस्ते झाली होती? डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या हस्ते. विधवा विवाह शास्त्रांचा आधार स्पष्ट करणारे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे होते. हिलाल दिघीमध्ये लेखन करणारे गोपाळ गोखले होते. त्यानंतरचा प्रश्न बघू आपण. सन 1890 मध्ये औद्योगिक परिषदेचे आयोजन न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केले होते. विचारांना कृतीची जोड देत मुलींच्या पुनर्विवाह घडवले डॉक्टर रा. गो. भांडारकर. इंडियन स्पेक्टेटर व नीतिविनोद ग्रंथाचे लेखक डॉक्टर बहरामजी मलबारी यांनी केले. बालविवाह व लादलेले वैधव्य विरोधातील कार्यकर्ते बहरामजी मलबारी हे होते. तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव जो होता तो गोपाळकृष्ण आगरकर यांच्यावर पडलेला होता. आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ नूतन मराठी विद्यालयाची स्थापना गो. ग. आगरकर यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. मानवी समता हे वृत्तपत्र सुरू केले, कोणी सुरू केले होते? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समता हे वृत्तपत्र सुरू केले होते. समता संघ जो होता तो 1944 मध्ये होता. लुकिंग बॅक हे आत्मवृत्त महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे होते. माझी साक्ष हे आत्मवृत्त जे होते ते पंडिता रमाबाई यांचे होते. स्त्री धननीती व उच्चवर्णीय हिंदू स्त्री लेखिका या आपण त्यांना ओळखतो त्या पंडिता रमाबाई होत्या. सन 1904च्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड यांच्याकडे होते. महात्मा फुलेंच्या शेतकऱ्यांचा आसूड पुस्तकास प्रकाशनास जे मदत करणारे होते ते होते सयाजीराव गायकवाड. त्यानंतरचा प्रश्न बघू आपण. अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती जी आहे ती मिळवून ऑक्सफर्डमध्ये शिक्षण घेणारे वीरा शिंदे होते. माझ्या आठवणी व अनुभव हे आत्मचरित्र असणारे वीरा शिंदे होते. सिद्धांत विजय या ग्रंथाचे लेखन करणारे छत्रपती शाहू महाराज होते. छत्रपती शाहूंना राजश्री पदवी दिली ती कुर्मी क्षत्रिय परिषद यांनी. कोणी दिली होती? कुर्मी क्षत्रिय परिषद यांनी. अशा प्रकारे आज आपण पोलीस भरतीमधील वन लाईनर क्वेश्चनचा सराव केला. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.